राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
2 मार्च श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाच्या मंगलमैत्री दिनी अनंत कान्हेरे मैदान गोल्फ क्लब नाशिक येथे ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद आयोजित करण्यात आली. त्या बौद्ध धम्म परिषदेसाठी केंद्रीय असतील की राज्याचे असतील, मंत्री महोदय असतील, विविध पक्ष संघटनेचे लोक असतील, या लोकांना अधिकृतपणे आमंत्रण द्यावं, त्यांचा सुद्धा सहभाग नोंदवावा ह्या प्रामाणिक उद्देशाने माननीय मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिले, त्यांना आमंत्रण दिले, दलाईजी लामाने आमंत्रण स्वीकारले. आज मालेगावमध्ये प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्याची ही बैठक पण होती आणि नामदार दादासाहेब भुसे यांना पण या परिषदेचं आमंत्रण द्यायचं होतं, त्यांनी पण ते आमचं आमंत्रण स्वीकारलेलं आहे. मी जनतेला विनम्र आवाहन करणार आहे की हा पक्षविरहित कार्यक्रम आहे. गेल्या 10 ते 15 देशातील जागतिक दर्जाचे बौद्ध धम्म भिक्खू उपस्थित राहणार आहेत, ते मार्गदर्शन करणार आहेत. या ऐतिहासिक सोहळ्याचे सुद्धा आपण साक्षीदार व्हा. सर्व धर्म समभाव नुसतं बोलून चालणार नाही, जातीय सलोखा नुसतं बोलून चालणार नाही, समता बंधुता मित्रता ही बोलून चालणार नाही, ही कृतीत आणायची. म्हणून आम्ही आवाज करणारे कार्यकर्ते नाही, आम्ही कृती करणारे कार्यकर्ते आहोत. हा ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेचे कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेब आहेत. कार्यक्रमाचे सरचिटणीस भदंत सुगत महाथेरो आहेत, तर स्वागत अध्यक्ष म्हणून मला अधिकृतपणे घोषणा करण्यात आली आहे. असा हा ऐतिहासिक सोहळा नाशिकच्या पुण्यनगरीमध्ये संपन्न होत आहे. धम्म हा गतिमान पद्धतीनं प्रचार आणि प्रसार व्हावा, जातीय सलोखा निर्माण व्हावा, हा प्रामाणिक उद्देश नजरेसमोर ठेवून हा कार्यक्रम होत आहे.
महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक साजनजी बेंद्रे असतील, लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोरला एक गाणं म्हणणाऱ्या गायिका मंजुषाताई शिंदे असतील, महागायिका भाग्यश्री इंगळे, सारेगामाप स्टार संतोष जोंधळे अशा विविध गायकांचा सुद्धा पंचरंगी कार्यक्रम आपण आयोजित केलाय. ह्या सर्व सोहळ्याचे आपण साक्षीदार व्हा. हा सर्व कार्यक्रम पक्ष संघटना व्यतिरिक्त आहे. आपण या आणि सामील व्हा. एक आग्रहाची विनंती आहे की हा धार्मिक सोहळा असल्यामुळं परिवारासहित या पांढऱ्या पोशाखामध्ये उपस्थित राहा असं विनम्र आव्हान करण्यासाठी, विनम्र अपेक्षा व्यक्त करण्यासाठी हे सर्व थरातले विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित आहेत. हे सर्व गतिमान पद्धतीनं सक्रिय सहभागी झाले आहेत. परत एकदा विनम्र आव्हान आहे की 2 मार्च हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान नाशिक, ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद याचं आमंत्रण मात्र आधी मी जोशी साहेबांनी स्वीकारले, त्यांनी येण्याचं कबूल केले. अजून काही मान्यवर आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, विविध क्षेत्रातले मान्यवर आहेत, त्यांना सुद्धा आम्ही माझ्या प्रमुखांच्या मार्फत, कार्यकर्त्यांमार्फत आमंत्रण देतोय. पुनश्च आपल्याला विनम्र आव्हान आहे की आपण सुद्धा या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार व्हा. जो लढा 2 मार्च 1930 ते 35 या कालावधी लढला गेला, होय आम्हाला सुद्धा समानतेचा अधिकार मिळावा, होय संविधान गतिमान पद्धतीनं अंमलबजावणी व्हावी, जाती सलोखा निर्माण व्हावा, गावाचं गाव पण जपून प्रेम आपुलकी जिव्हाळा निर्माण करावा, ह्या प्रामाणिक उद्देश आम्ही नजरेसमोर ठेवलाय. आपल्याला सुद्धा ऐकताय काय, बघताय काय, सामील व्हा. जय महाराष्ट्र, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
मंत्री साहेबांची आपली भेट झाली, आपण त्यांना आमंत्रण केलेलं आहे.
हो,
अजून मालेगावमध्ये काही पक्ष BSP आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, यांना पण आपण आमंत्रित करणार का?
मी परत एकदा विनंती करणार आहे की हा फक्त आणि फक्त बौद्ध धम्म संस्कार सोहळा आहे.
राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद आहे, एक खुलं व्यासपीठ आहे, आपण या. इथं पक्ष मी अगोदर सांगितलं का इथं पक्ष संघटना जात धर्माच्या पलीकडे घेऊन हे जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी, धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, मैत्री प्रेम आपुलकी निर्माण करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला.
याच्या अगोदर प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये असा धम्म परिषद झालेला होता, आपण सहभागी होते का त्याच्यामध्ये?
त्याला पक्ष टच होता, पक्षाच्या अजिबात पक्षासाठी माझ्या मग होय, मी Republican Party of India Athawale गटाचा उत्तर महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, पण इथं मात्र मी धम्माच्या कामासाठी वाहून घेतलंय.
यांना पक्ष टच नाही का?
तन मन धनासहित आपल्याला आव्हान आहे की आपण बघा, पोस्टर बघा, बॅनर बघा, सर्व बघा. आम्ही पक्ष शिक्का तुमच्या मागे असेल भाऊ, जात तुमच्या मागे असेल भाऊ, पक्ष तुमच्या मागे असेल भाऊ, पण हा धम्माचा कार्यक्रम आहे. दलाईजी लामांनी सुद्धा आमचं आमंत्रण स्वीकारलंय, 15 देशातल्या धम्मगुरूंनी आमंत्रण स्वीकारलंय आणि हा जागतिक दर्जाचा कार्यक्रम आहे. आपण पण या आणि सामील व्हा.
त्या मईमध्ये महानगरपालिकाची निवडणूक होणार आहे, मग मालेगावमध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आपण उमेदवार उभा करणार का?
नाही, आम्ही आज या क्षणात आम्ही निवडणुकीच्या विषयावर आलेलोच नाही. आमचा फक्त आणि फक्त उद्देश राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद, बौद्ध धम्म परिषद. नमो बुद्धाय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.